नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळचं आजचं वातावरण बघा आणि समोर इतके सुंदर सुंदर पक्षी आहेत, पण ते खूप लांब आहेत, त्याच्यामध्ये कॅप्चर होत नाही आहेत शूट करतेवेळी. या झाडावर पण पक्षी आहेत, वेगळे आवाज काढतायत. आणि जर समोरच बघा खारुताई दिसली. आता खारुताईची पण संख्या खूप कमी होत चालली आहे, दिसली की आनंदच होतो. या झाडावरती बघा खूप सा खूप अशी फुलं फुलली आहेत आणि त्याच्यावरती दवा दव पडलेला आहे, त्यामुळे खूप असं छान वाटते आणि खूप सुगंध पण आले. त्याच्यावरती सूर्याची किरणं अशी सोनेरी सोनेरी किरणं पडली आहे, त्यामुळे ते झाड अजूनही सुंदर दिसतं. तर मी वॉक करून चालून आली आणि मग तुळशी वृंदावन खूप दिवसापासून आणून ठेवलेलं आणि म्हटलं आज जरा तुळस लावून टाकूया.
आणि तुळशी वृंदावनमध्ये.
मी तुळस लावली आहे आणि बघा खूप छान वाटते, काळी तुळस आहे ही, त्यामुळे ती अजूनच छान आहे. तिचा सुगंध खूप छान येतो ह्या तुळशीचा. तर म्हणजे मी काल सिमेंटची चूल आणली होती बघा आणि त्याला मी मातीचा गिलावा दिला आहे आणि त्याला मी एक छानपैकी असं माती आपली असते लाल माती, त्याचा गिलावा दिला. आता तिला मी उन्हामध्येच ठेवते जेणेकरून ती माती चांगली सुकेल. आता बाहेर बाहेरचं सर्व काम आवरून मी दुपारच्या जेवणाची तयारी करते. तर इथे कोबी बटाट्याची भाजी बनवते आणि आता वरतून कोथिंबीर टाकते. भाजी आपली रेडी झाली आहे, म्हणजे तयार झाली आहे खूप छान अशी. हे टॅमॅटोचं सार, तर हे टॅमॅटो मी उकडून घेतले, चार टॅमॅटो आहेत, तर ह्याची सालं काढून घेणार आहे मी. आणि इथे मिरच्या भिजत घातल्या आहेत अंदाजाने. तर बघा टॅमॅटोची साली काढून घेतल्या, कांदा घेतला आहे, लसूण घेतलं चार पाच पाकळ्या, हळद आणि हे आपलं ओलं खोबरं आणि धने आणि ह्या मिरच्या सर्व एकत्र करून वाटून घ्या मिक्सरमध्ये. तर सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये घातलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे सर्व वाटून घेते. चला तर मंडळी, पत्ता टाकला, आता मी तेल टाकते, चार पाकळ्या लसूण टाकते, जराशी राई, हिंग, तरी आपण वाटलेलं वाटप टाकूया त्याच्यामध्ये. आता जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं आपण घट्ट पातळ त्या हिशोबात पाणी टाकून द्यायचं. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकलं, त्याच्यात वाटप होतं ना लागलेलं, मग ते पाणी टाकते. मी जास्त काय पातळ नाही ठेवणार आहे, कारण संपलं नाही तर मग परत राहिलं तर कोण खाणार. आता मीठ टाकूया. तर मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं. कलर बघा किती सुंदर आला आहे आणि सुगंध पण खूप छान सुटला आहे फोडणीचा. आपल्या साराला उकळी आलेली आहे आणि आपला सार टॅमॅटो सार रेडी आहे, तयार आहे. बघू शकता कलर किती छान आला आहे.
तर मंडळी जेवण झालं आहे. टॅमॅटो सार तुम्ही बघितला, कोबीची भाजी आणि भात, असं आपलं जेवण झालेलं आहे. जेवायला अजून वेळ आहे, थोड्या वेळाने जेवते, जरा बसते. अजून भांडी वगैरे आहेत, सर्व काम आवरून जेवायला बसायला बरं वाटतं. आणि आता चूल आहे ना आपली, स सकाळी मी लिव त्याला हे केलं होतं ना, मातीने सारवलं होतं चुलीला, ती आता मस्तपैकी सुकली आहे, ती तुम्हाला मी दाखवते. थांबा एक मिनिट ना, तोपर्यंत हे बघा माऊ आलं. कुठलं ना कुठलं माऊ येणारच इथे. बसली रे बसली की आलेच. आहे ना लाडो? लाडो कुठे मांडीवर बसायचं आहे? हो मांडीवर. काय बघते? तुझा व्हिडिओ काढते लाडोचा. तर ही बघा उन्हातच आहे, मस्तपैकी सुकली आहे, खडखडीत एकदम. तर मंडळी दुपारच्या नंतर मग मी जेवली आणि थोडासा आराम केला आणि काय जे काम होती थोडीफार ती केली. आणि आता निघाली घराच्या बाहेर बाजारात. <laughs> बाजारात निघाली. तर काळोख झाला आहे, रातकिड्यांचा आवाज येतो आहे बघा, रातकिड्यांचा आवाज येतो आहे ना तुम्हाला. तर इथे लाईट नाही आहे, मध्ये मध्ये लाईट आहे, मध्ये मध्ये लाईट नाही आहे, तर तुम्हाला अंधार दिसेल. तर इथे पूर्ण काळोख आहे आणि इथे रान आहे आजूबाजूला आणि मी चालली आहे, कारण इथे थोडं चालत जावं लागतं, त्याच्यानंतर मग रिक्षा वगैरे भेटते, डायरेक्ट नाही भेटत. तर बाजारात म्हणजे आज माऊना मच्छी पण नाही आणली आणि बुबूंसाठी चिकन पण नाही आणलं, त्याच्यामुळे आता मला जावंच लागतं आहे. मी आज दुपारी खूप बरीच कामं होती, झाडांना खत घातलं, नवीन झाडं लावली छोटी छोटी, बरंच काही काही के करत बसली. आणि त्याच्यानंतर मी चुलीचं तुम्हाला दाखवलंच, कलर मारला. त्याच्यानंतर ब भरपूर कामं होती, मग कामं करत करत मग कंटाळा आला मला जायला, खूप उशीर झाला ते राहिलं. तर म्हटलं आता तर त्यांना खायला तर पाहिजेच ना, बिचारांना आपण आपण बोलू शकतो मला भूक लागली, ते नाही बोलू शकत, तर त्याच्यासाठी मला जावंच लागेल.